रविवारी रात्री एक दीड ते अडीचच्या दरम्यान आमची चुलते तिथं तुकाराम गणपतातकरी यांचे घर फोडून गिळ तोडून आणि दरवाजा तोडून आतमध्ये चोरट्यांनी चार ते पाच चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला आणि त्यांना एक मारहाण करून त्यांच्या गाळ्यातील आमच्या चुलतींच्या गाळ्यातले जे काय सोन्याचं होतं दागिने वगैरे ते ओढून घेतलं तर त्यांना तिथं जखम झाली आणि डोक्याला थोडा मार लागला पाठीमागं आणि चुलत्यांना पण थोडं ह्यांना मानेवरती लाकूड मारहाण झालेली तर यामध्ये तुमचं काय काय साहित्य चोरीला गेले असं काही रक्कम असेल किंवा काही सोने वगैरे असेल काय काही सांगता येईल सोनं एक रक्कम साधारणपणे सव्वा लाखाच्या दरम्यान एक अंगठे होते तीन चार अंगठ्या होत्या एक मनी एक मनीची माल होती एकूण किती तोळे होते अशी होता तुमचं एक अंदाजे एकूण किती तोळ्या असल्यावरती आईच्या अंगावरती एक छोटं मंगळसूत्र आणि एक मोठं मंगळसूत्र होतं कानातले वेल वगैरे वेल टोटल सांग साधारणपणे एक आठ दहा दहा तोळ्याच्या आसपास दहा बारा तोळ्यापर्यंत दहा बारा तोळ्यापर्यंत सोनं आणि खेळ सवाला कॅश तर मग ही चोरी घटना घडली त्यावेळेस किंवा चोरी झाली त्यावेळेस तुम्ही कुठे होता मी मुंबईला होतो मुंबईला मग इथं घरामध्ये कोण कोण असते वडिलांनी फोन केला रात्री तीन वाजता मग आता आई वडील दोघेच असतात आम्ही सर्व मुंबईला असतो पुढे काय प्रकार घडला पुढे आता त्यांना माझे भाऊ आहेत ते इथं असतात गावी ते त्यांना घेऊन निमगावला गेले निमगावला त्या डॉक्टरांनी सजेस्ट केलं की त्यांना उपचार होणार त्यांना तुम्ही नारंगावला घेऊन मग तिथेच नारंगावला घेऊन आले आणि मी डायरेक्ट तिकडनं मुंबईवरनं डायरेक्ट नारंगावला आलो मग तुम्हाला पोलिस स्टेशनकडून काही मदत मिळाली का या संदर्भात या ठिकाणी कोण कोण त्यांनी येऊन येऊन सर्व पाहणी केली तिथे हॉस्पिटलमध्ये बंद होणारा येऊन चौकशी केली जबाब घेतला तिथे हॉस्पिटलमध्ये स्वतः आपले नारंग पोलीस स्टेशनची प्रेशल साहेब साडेचार वाजता सकाळी पाटील घटनास्थळी दाखल झाले त्यांनी बिन सगळी पाहणी केली त्याच्यानंतर त्यांनी पुण्याशी संपर्क साधून त्या ठिकाणावरून संस्पदक आणि फिंगर प्रिंट वाले सगळे त्यांच्या पद्धतीने एक तपास चालू आहे नारिंगा पोलीस स्टेशनचा काल रात्री शिरोली या ठिकाणी दोन तीन ठिकाणी या ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न झालेला आहे तर सध्या अमावशीचे रात्र रा आहे आणि अशा दिवसांमध्ये तसेच बाहेरनं या ठिकाणी भरपूर ऊसतोडीसारखे टोळ्या वगैरे आल्या आलेल्या आहेत तर या कालावधीमध्ये निश्चित चोऱ्या आणि घरफोडीचं थोडंसं प्रमाण वाढत असते ह्या दिवसांमध्ये तर रात्री देखील अशाच प्रकारे दोन तीन ठिकाणी चोऱ्या घरपोड्या करण्याचा प्रयत्न झालेला आहे तर मी नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण थोडं या आठ दहा दिवसांमध्ये आपण सर्वांनी जागृत राहायचं आहे आणि जे ग्राम सुरक्षा दलाचे जवान आहेत पोलीस पाटील आहेत त्यांनी या ठिकाणी आपला चार पाच जणांचा ग्रुप करून आपआपल्या गावांमध्ये वाड्या वस्त्यांमध्ये पेट्रोलिंग करावी जेणेकरून आणि काही संशयास्पद लोकं आपल्याला आढळली किंवा काही संशयास्पद आपल्याला गाड्या थांबलेल्या आहेत आणि ते आपल्या भागातले लोकांना आहेत अशी जर काही परिस्थिती आढळली तर तात्काळ आपल्या ग्रुपवर गावाचा जो ग्रुप असतो त्यांना कळवावं तसेच पोलीस स्टेशनला डायल एकशे बाराला कॉल करून तशाप्रकारे माहिती द्यावी जेणेकरून तुम्हाला तात्काळ या ठिकाणी मदत पोचवता येईल आणि तसेच बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की लोकांनी बरेच घरं वगैरे बांधलेले आहेत चांगले परंतु तो सीसीटीव्ही बसवलेला नाही आणि सी सी टी व्ही नसल्यामुळे काय होतं की बाबा एखादी घटना घडल्यानंतर पोलिसांना त्याचा माग लावताना जर सी सी टी व्ही फुटेज त्या ठिकाणी उपलब्ध असतील तर आपल्याला खूप चांगली मदत होते परंतु बऱ्याच ठिकाणी सी सी टी व्ही लावण्यासाठी लोकं कंटाळा करतात आणि त्याच्यामुळं कुठंतरी बाबा हे तपासामध्ये पुन्हा आम्हाला अडथळे येतात तर माझं नागरिकांना ते देखील आव्हान राहील की आपण जास्तीत जास्त ठिकाणी या ठिकाणी सी सी टी व्ही लावात आणि काल देखील काही लोकांना संशयित लोकं फिरताना दिसली होती परंतु त्यांनी ती गोष्ट कोणाला कळवली नाही त्यांच्यापुरती मर्यादित ठेवली ती कदाचित त्यांनी ती गोष्ट कळवली असती तर बाकीची लोक जागृत झाली असते आणि ही घटना चोरीच्या ज्या घटना होत्या त्या टाळता आल्या असत्या परंतु त्यांनी तसं न करता त्यांनी स्वतःपुरत्या त्या गोष्टी मर्यादित ठेवल्या तर असं न करता कुणालाही जनतेला काही संशयास्पद रात्री लोक वगैरे फिरताना दिसली तर त्यांनी तात्काळ सगळे पोलीस पाटील किंवा ग्राम सुरक्षा दलाच्या ग्रुपला किंवा इतर नागरिकांना कळवा जेणेकरून ज्या ज्या चोरीच्या घटना ज्या होणार आहेत त्यांना आपल्याला प्रतिबंध करता येईल